नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा व VDS 4 आणि इतरही स्पर्धा परीक्षा या दृष्टिकोनातून आजचा विषय गणित आणि घटक आहे अपूर्णांक भाग 18. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या 18व्या भागामध्ये आपल्याला अशा काही उदाहरणांचा सराव करायचा आहे की ते परीक्षेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत आणि विचारण्याची शक्यता देखील आहे. त्यामुळे अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला सराव होणं फार गरजेचं आहे. म्हणून आजचा हा जो प्रश्न आहे बघा काय, तर 1/2 या अपूर्णांकात 1/2 हा अपूर्णांक किती वेळा मिळवल्यास बेरीज 13/2 इतकी येईल. म्हणजेच काय, ह्या 1/2 मध्ये आपल्याला 1/2 हे मिळवायचे आहे. मग ते किती वेळा मिळवायचे आहेत की बेरीज काय येणार आहे, 13/2 येणार आहे. म्हणजेच आता एकदम सोपं आहे बघा, काय तर 13/2 याच्यामध्ये आपल्याला 1/2 हा मिळवायचा आहे. म्हणजे 13/2 मधून आपण जर 1/2 वजा केला, एकदम सोपी ट्रिक, तर बघा उत्तर काय येतं, तर 13 वजा 1/2 म्हणजेच 12/2 हे उत्तर येतं. म्हणजे आपल्याला 12 वेळा हा 1 याच्यामध्ये मिळवावा लागेल, या एकमध्ये हा 1 12 वेळा मिळवावा लागेल. आता इथे पर्याय दिलेत बघा, 11 वेळा, 12 वेळा, 13 वेळा, 10 वेळा. 11 वेळा मिळवून बघा, एक 11 वेळा मिळवलं तर उत्तर येतं 12. आपलं बेरीज किती पाहिजे, 13. 12 वेळा मिळवून बघा, 1 12 वेळा मिळवलं, बेरीज झाली 13. 1 13 वेळा मिळवून बघा, बेरीज येते 14/2. आणि 10 वेळा मिळवलं तर 11/2. म्हणजेच हा खूप सोपा प्रश्न आहे मित्रांनो. दुसऱ्या क्रमांकाचं हे उत्तर याचं आहे. ठीक आहे, आता यावर आधारित आणखी एक उदाहरण पाहूया. ठीक आहे, उदाहरण पहा, थोडंसं जरासं काय होणार आहे, आपण ह्या उदाहरणाची पुढच्या उदाहरणाची जी आहे ती लेंथ वाढवलेली आहे. पहा बरं उदाहरण काय आहे, तर 3/2 या अपूर्णांकात 3/2 हा अपूर्णांक किती वेळा मिळवल्यास बेरीज 9 येईल. बेरीज किती येईल, 9. तर आता मला मित्रांनो या ठिकाणी एक स्पष्ट करायचे आहे की बेरीज 9 येईल म्हटल्यानंतर आपल्याला जो अपूर्णांक आहे या अपूर्णांकाला 2 ने काय केलेलं आहे, भागलेलं आहे. म्हणजेच आता 2 ने 9ला आपण काय करायचं आहे, गुणायचं आहे. बघा, 9 गुणिले 2 किती आलं उत्तर? 18. म्हणजेच या 3/2 मध्ये 3/2 इतक्या वेळा मिळवायचे आहेत की त्याची बेरीज काय यायला पाहिजे? 18/2. 18/2 यायला पाहिजे. तर पहा 3 मध्ये आपण आता मिळवूया. 3 आणि 3 6, आणखी 3 9, आणखी 3 12, आणखी 3 15, आणखी 3 18. बघा या 3 मध्ये हा मूळ आपला 3 अंक आहे, या 3 मध्ये हे 3/2 किती वेळा मिळवले आहेत बघा, 1 2 3 4 5, म्हणजेच 5 त्रिक 15, 15 अधिक 3 किती झाले 18, आणि 18/2 बघा बे नवे 18, म्हणजेच याची बेरीज संक्षिप्त रूप दिल्यानंतर किती येते? 9. हे लक्षात घ्या. म्हणजेच आपण किती वेळा मिळवलाय तो? तर 5 वेळा मिळवलेला आहे. आपण करून बघा, 6 वेळा मिळवून बघा. बघा त्या ठिकाणी उत्तर 21/2 येईल. 4 वेळा मिळवा, बघा त्या ठिकाणी उत्तर किती येईल? 15/2 येईल. 3 वेळा मिळवा 12/2 येईल. 5 वेळा मिळवा 18/2, म्हणजे त्याचं संक्षिप्त रूप दिल्यानंतर 9 हे उत्तर येणार आहे. तर आपल्या लक्षात आलं असेल की अशा प्रकारची उदाहरणं परीक्षेमध्ये विचारली गेलेली आहेत आणि विचारण्याची शक्यताही पुढच्या काळामध्ये आहे. त्यामुळं अशा प्रकारची उदाहरणं आपण काय करायची आहेत, नीट समजून घ्यायची आहेत, ती सोडवण्याची पद्धत लक्षात करून घ्यायची आहे आणि सोडवायची आहे. तर हे गुण मिळवून देणारे प्रश्न आहेत अपूर्णांकामध्ये आणि या प्रश्नांचा आपण काळजीपूर्वक जर आपण त्याचा सराव केला तर नक्कीच याचे गुण मिळून जातात. आणखी एक आपल्याला याच्यासारखंच थोडंसं जरासं वेगळं एक उदाहरण पाहायचं आहे याच भागामधलं, तेही पाहून घेऊया. पहा या ठिकाणी उदाहरण काय बघाय, तर 5/4 या अपूर्णांकात 3/4 हा अपूर्णांक किती वेळा मिळवल्यास बेरीज 5 इतकी येईल. बघा आता इथे जरासं वेगळं उदाहरण आहे, काय आहे बघा, तर 5/4 मध्ये 3/4 मिळवायचा आहे आणि याची बेरीज किती यायला पाहिजे? 5. 5 म्हणजे आता या 5 आणि 4चा आपण गुणाकार करूया. 5 गुणिले 4 किती आलं बघा, 5 चोक 20, म्हणजेच आपल्याला 20/4 असं, कारण 4 पंचे काय 20, म्हणजे 5 4मध्ये 3 4 आपल्याला किती वेळा मिळवावे लागणार आहेत ते बघूया. आता काय करूया, या 5 मध्ये आपण पहिल्यांदा 3 मिळवला, आलं उत्तर 8. नंतर 3 मिळवले, किती आलं उत्तर 11. नंतर 3 मिळवले, आलं उत्तर 14. नंतर 3 मिळवले, आलं उत्तर बघा किती किती उत्तर येतंय 17. नंतर 3 मिळवले, बघा किती उत्तर आलं 20. म्हणजे 5 अधिक 3 अधिक 3 अधिक 3 अधिक 3 अधिक 3. पहा बरं आपण हे किती वेळा मिळवलं 3, तर 3 एकूण मला वाटतं या ठिकाणी मोजा बरं किती वेळा मिळवलेले आहेत, तर 5 वेळा मिळवलेले आहेत. म्हणजे 5 त्रिक 15, 15 अधिक 5 20, 20 छेद 4, 4 आणि 20ला भाग घालवला, उत्तर आलं 5. म्हणजे 5 वेळा मिळवलेलं आहे. चौथ्या क्रमांकाचा पर्याय जे आहे ते आपल्याला रंगवायचं आहे. तर मित्रांनो काळजीपूर्वक, मी मगाशी तुम्हाला सांगितलंय, आत्ताही सांगतोय, तर हे प्रश्न आपल्याला गुण मिळवून देणारे आहेत. फक्त काय करायचं आहे, अशा प्रकारचं जेव्हा येईल तेव्हा आधी याचा गुणाकार करून बघायचा की वरती अंशामध्ये किती येतील, आणि त्या दृष्टिकोनातनं मग पुढे जे पर्याय ते दिलेलेच आहेत ते करून बघा. खाली कच्च्या कामासाठी जागा खूप दिलेली असते, बरेचसे विद्यार्थी त्या कच्च्या कामाच्या जागेकडे पाहतही नाहीत आणि तिथे कोणत्याही प्रकारचं कच्चं काम करत नाहीत. तर असं करू नका बाळांनो, फार ही सोपी परीक्षा आहे आणि आपल्याला शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये हमखास यश मिळून जातं. ठीक आहे, तर आजच्या या व्हिडिओच्या भागामध्ये आपण सहभागी झालात त्याबद्दल आपणा सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि आणखीही पुढच्या काळामध्ये अपूर्णांक या घटकावर आणखी काही थोडकेच भागात शिल्लक राहिलेले आहेत, तेही प्रसारित होणार आहेत पुढच्या नजीकच्या दिवसांमध्ये. तर याही भागांमध्ये आपण सहभागी व्हा. धन्यवाद.